Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हा जो काही कपड्यांच्या घड्या घालण्याचा पसारा आहे ना, तो माझ्या कॉटवर तसाच असतो. कपडे काढून आणले की असेच कॉटवर टाकून देत असते आणि जेव्हा मला मूड येतो त्यावेळेस मी त्याच्या घड्या घालून ठेवत असते. आज मला दोन तीन वस्तूंना हँग करायच्या होत्या आणि हे जे काही वॉल हुक्स आहे ना, तर ते मी Meeshoवरनं मागवलेले आहे. भरपूर दिवस झाले तेव्हाच मी मागवून ठेवले होते, कारण कधीही हँग करायची म्हणजे काही ना काही गोष्टी ह्या अटकून ठेवायच्या असतात किंवा मग कधी ना कधी याची गरज पडतच असते. त्यामुळे कॉम्बोमध्येच मी मागवून ठेवलेले होते आणि हे जे काही मला हवे होते हे दोन, तर त्यातले ते शेवटचे दोन राहिलेत आणि तसेच मला अजून मागवावे लागतील, कारण त्याचा जास्त उपयोग होतो. अ, ते जसे आकडीसारखे आहे ना, त्याच्यापेक्षा यांचा यूज जो आहे ना, तो जास्त होऊन जातो. हे जे काही माझं मंत्रांचं काय म्हणतात याला, हे जे आहे ना, तर याला मला हँग करायचं होतं इथे. आरुषचा हा स्टडी टेबल आहे. तर अ, तिथेच मी ते हँग करून घेणार आहे आणि इथेच असतं. मी ना ते खालीच ठेवून दिलेलं होतं. पण काय व्हायचं, आरुष अभ्यासाला बसला की इकडे-तिकडे पडायचा आणि त्यावर महाराजांचा आणि दत्त महाराजांचा ना असा मध्ये फोटो आहे. मग ते पडलं की मग मला कसतरी होऊन जायचं. त्यामुळे म्हटलं नको, आपण याला व्यवस्थित हँग करून ठेवूयात. म्हणून मी आता जे काही वॉल हुक्स होते ना, तर त्यातले एक इथे यूज केलं आणि दुसरं मी पुढे करणार आहे, ते तुम्हाला पुढे दाखवते. तर माझं इथं बघायचं काम चालू होतं. वरती कसं दिसतंय, पण दिशा चुकत होती. मग म्हटलं नको, जिथे आहे तिथेच ठेवूयात. आणि आरुष पण अ, जेव्हा स्टडी करतो तर त्याला पण महाराज जे आहेत ना ते दिसत राहतील. तर अ, त्या हिशोबाने मी इथेच त्याला हँग करून घेतला. आणि किती बघा ना, ड्रिल मशीनची सुद्धा गरज पडली नाही किंवा कुठे होल वगैरे मारत बसावं लागलं नाही. नाहीतर मग किरकोळ गोष्टींसाठी ना एकतर पहिल्यांदाच ड्रिल मशीनवाले जे असतात ना, तर ते येतच नाही आणि जरी आले तर दोनशे तीनशे रुपये एका ड्रिलचे घेऊन टाकत असतात. मागे तर माझ्याकडनं पाचशे रुपये घेतले होते. एका ड्रिलचे पाचशे रुपये घेतले होते. त्यामुळे मग नकोच, इतके पैसे कशाला वेस्ट करायचे. तर अ, त्यामुळे मग मी हे जे काही हुक्स आहे ना, ते मागवलेले. छोट्या-छोट्या गोष्टी छान हँग केल्या जातात. कितीही जड जरी अ, त्यावर वजन असलं ना, तरी ते व्यवस्थित हँग होतं. स्टिक जो आहे ना त्याचा, तर तो सुद्धा खूप छान आहे. किती छान आता हे हँग होऊन गेलेलं आणि आता इकडे-तिकडे पडण्याचं काहीच टेन्शन नाही. त्यानंतर इथे मी बास्केटबॉल जे आहे ना, ते पण हँग करून घेतलं आणि कॅलेंडर आहे ना, मी तिकडे फॅनच्या तिथे लावायची, पण इथे जागा होती म्हणून म्हटलं इथेच लावून देऊया, काही हुक लावायची गरज नाहीये.
तर मी कॅलेंडर इथे लावायची बघा, इथे फॅनचं जे गोल आहे ना त्याला लावून देत असायची. पण जेव्हा लाईट ऑन ऑफ करायची असायची ना तेव्हा मला नेहमी अडचण होऊन जायची, कधी कधी ते खाली पडून जायचं. आणि हे जे काही एलिफंटचं की होल्डर आहे तर हे मी संक्रांतीच्या वेळेस वाण घेण्यासाठी गेलेली होती तेव्हा मी आणलेलं होतं आणि ते मी आज हँग केलेलं आहे. छान की होल्डर आहे आणि ते म्हणजे अ, माझं जे फर्निचर आहे ना तर त्याला मॅच होतं म्हणून मी आणलं होतं. आणि ते एलिफंट आहेत ना तर ते इतके सुंदर आहे ना डिझाईन की काय सांगू, खूप छान दिसतं ते. आणि जेव्हा घरात एंट्री करतो ना तेव्हा अ, त्याच्याकडेच पहिली नजर जाते. खरंच खूप सुंदर की होल्डर आहे, त्याला पण हँग करून घेतलं. सध्या तरी मी तिथे नेल कटरच ठेवून घेतलेले. आणि पुन्हा पावसाळा मात्र चालू झालेला आहे. चार पाच दिवस खूप छान कडक ऊन पडलेलं, वाटलंही नव्हतं की आता पाऊस पुन्हा चालू होईल, पण पुन्हा पावसाचे दिवस हे चालू झालेले. तसं म्हणायला गेलं जून महिन्यामध्ये पाऊस पडतो, पण मागच्या महिन्यामध्ये म्हणजे मे महिन्यामध्ये भरपूरच पाऊस पडलेला आणि आता पुन्हा चालू झालेला. तर छान मुसळधार पाऊस पडतोय सध्या तरी नाशिकला. सकाळी आला तर संध्याकाळी येतो आणि रात्रभर पडत असतो किंवा पहाटे पडत असतो. अ, तर चला त्याचे दिवस आहे, पडणारच आहे. त्यानंतर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर खूप सुंदर अशी मी पूजा केलेली आणि आज गणपती बाप्पांना आहे ना जास्वंदीचं फुलसुद्धा आलं, पण ते ना रेड नाही आलेलं, अ, जे काही अबोली किंवा गुलाबी कलर आहे ना ते जास्वंदीचं फूल भेटलेलं आहे. तर छान मी पूजा करून घेतली आणि वातावरण इतकं छान असेल तर चहा तर प्यावाच लागेल आणि त्यातल्या त्यात आलं ठेचून टाकून चहा जर बनवलं ना तर त्याचा स्वादच वेगळा. तर मस्त आलं छान ठेचून घेतलं आणि आता मस्त गरमागरम आम्ही चहा पिणार आहे. आणि म्हटलं नुसतं चहा पिण्यापेक्षा आपण त्याबरोबर मस्त बिस्किट खाऊयात. छान असा गरमागरम चहा आता आम्ही एन्जॉय करणार आहोत. आणि मला आरुषला आम्ही दोघांना कुल्लड घेतलेला मस्त, त्यामध्ये तर अजून मजा येते चहा प्यायला. आणि श्लोकसाठी तो थोडासाच पितो, त्यामुळे चहा दूध दिलं त्याला, मला दे मला दे चालू होतं, मग त्यालाही दिलं. आणि त्याला आहे ना व्यवस्थित बिस्किट वगैरे खाता येत नाही, पण आता तुम्हीच मजा बघा बरं का त्याचं खाणं कसं असणार आहे. पूर्ण मान खाली करून त्याचं बिस्किट खाण्याचं काम चालू होतं. त्याला व्यवस्थित खाताच येत नाही, अर्ध तोंडात जातं अर्ध खाली पडतं, अशी गंमत असते. तर अ, त्यानंतर म्हटलं नको आपणच त्याला पोटभर खाऊ घालूयात. नंतर मी त्याला छान असे बिस्किट खाऊ घातले, मी पण खाल्ले, आरुषने खाल्ले. आमचा छान इथे चहा पिऊन झालेला आहे. आणि त्यानंतर सहा वाजताच आज मी स्वयंपाकाला लागलेली. कारणही तसं आहे, कारण माझे सासू सासरे आलेले आहे आणि ते ना अ, दिंडीला जाणार आहे. आषाढ महिना येतोय आणि जे काही वारकरी आहेत ना तर त्यांना अ, दिंडीला जायची एक उत्सुकता जास्त असते. तर ते सुद्धा अ, म्हणजे पहिलंच वर्ष आहे त्यांचं जाण्याचं, तर हो नाही चालू होतं आणि नंतर त्यांनी फायनल केलं की नाही जायचंच ह्यावर्षी. तर ते छान जाणार आहे, बुधवारी जायचं आहे. थोडंफार सामानसुद्धा घ्यायचं आहे. त्याचबरोबर अ, नातवंडांना पण भेटायचं होतं त्यांना, मग दोन तीन दिवसासाठी ते आले. आणि आज आहे ना.
चतुर्थी पण होती आणि म्हटलं चला आज आहे ना आपण अंबारस बनवूयात आणि अ, गणपती बाप्पांना नैवेद्य पण होईल आणि हे पण इतक्या दूर चाललेले आहे तर त्यांच्यासाठी पण पुरण घालूयात. दोन्ही गोष्टी एकाच दिवशी आल्या. मग मी डनच केलेला, आज आपल्याला पुरणाचा स्वयंपाक बनवायचा. त्यामुळे सहालाच लागले आणि त्याही मला थोडी-थोडी मदत करत होत्या. आज पुरणासाठी जी काही डाळ शिजत टाकलेली ना, त्यामध्ये माझ्याकडनं जरा पाणी जास्तच झालं. थोडं मी एक्स्ट्रा अ, टाकली होती डाळ, जेणेकरून ह्या आठवड्यामध्ये दोन तीन वेळा पुरणाची पोळी खायला भेटेल ह्या हिशोबाने. आणि डाळ शिजताना जरा पाणी जास्तच झालं, तर इतकं शिजवून द्यावं लागलं, खूप सारं ते आटवावं लागलं आणि नंतर मी पुरण जे आहे ना ते बारीक करून आणि फ्रिजमध्येही ठेवून दिलेलं, जेणेकरून थोडी पुरणपोळी व्यवस्थित येईल. असं माझ्याकडनं पहिल्यांदी लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच झालेलं. लग्नाआधी तर कधी पुरणपोळीच बनवून बघितलेली नव्हती. लग्नानंतरच डायरेक्ट बनवलेली. तर त्यामुळे एवढ्या दिवसामध्ये कधीही माझ्याकडनं पुरण जे आहे म्हणजे डाळ जी काही शिजवतो, तर ते कधीच इतकं सैल किंवा म्हणजे असं मिस्टेक कधीच होत नाही. पण पहिल्यांदा झालेली. होतं कधीतरी, चला असू द्या. तर अ, मी ते पुरण जे आहे ना ते व्यवस्थित बारीक वगैरे करून घेतलं आणि फ्रिजमध्ये ठेवलं, जेणेकरून ते व्यवस्थित थोडंसं घट्ट होईल. मसालासुद्धा मी दुसऱ्या बाजूला भाजून वगैरे घेतलेला होता. थोडासा सासूबाईंनी भाजून घेतला. पुरण मी जोपर्यंत बारीक करते तोपर्यंत. तर अ, मसालासुद्धा मी इथे बारीक करून घेतलेला. जसं आपण अ, नेहमी काळ्या आमटीसाठी जसा मसाला काढतो तसाच मी काढलेला, कांदा, खोबरं वगैरे टाकून. आणि इथे लगेच म्हटलं आमटीला फोडणी देऊन घेऊयात. आणि आज सकाळीच ही जी काही तेलाची किटली आहे तर ती मी घासून ठेवलेली होती आणि पातेल्यामध्ये थोडंसं तेल मी काढून घेतलेलं. तर अ, मग ते पण आता यामध्ये ओतून देते. मी Meeshoवरनं oil dispenserसुद्धा मागवलं होतं. तुम्ही काही व्हिडिओमध्ये बघितलेलं सुद्धा आहे. पण मला असा अनुभव आला की मी ते जेव्हा oil dispenser वापरायला लागली ना, माझ्याकडनं खूप सारं तेल संपलं गेलं. खूप लवकर माझा जो तेल डबा आहे ना तो संपला, खाली झालेला होता. कारण मला त्याचा अंदाज अजिबात येत नव्हता. जास्तच तेल पडलं जायचं आणि जी किटलीची सवय आहे मला, दोन तीन पळी तेल टाकलं तरी भाजी व्यवस्थित होते आणि तरी व्यवस्थित येते. पण अ, त्या डिस्पेन्सरमुळे ना खूप सारं तेल माझ्याकडनं पडलंच जायचं. तर अ, त्यामुळे मी ते ठेवून दिलं. त्यातलं एक जे कॉम्बो मागवलेला होता आणि एक जे oil dispenser होतं, तर ते मी माझ्या नंदेला दिलं आणि दुसरं oil dispenser कधी मला पुन्हा लहर आली नाही, मला आता oil dispenser वापरायचं, तर त्यासाठी एक मला ठेवून दिलेलं आहे. पण घासून वगैरे व्यवस्थित बाजूला ठेवलं आणि पुन्हा माझी जी किटली आहे ना तीच काढलेली. त्यानंतर मी इथे मस्त आमटीला फोडणी दिली, भात वगैरे पण झालेला आहे आणि आता फक्त पुरणाच्या पोळ्या आणि तळण तळायचं आहे. तर त्याआधी म्हटलं ही जे काही भांड्यांचा पसारा आहे तो आवरून घेऊयात. आजीचं आणि श्लोकचं बघा छान इथे बसून गप्पा मारायचं काम चाललेलं आहे. त्या छान माझ्याशी गप्पा मारत होत्या आणि गप्पा मारत मारत मी पटपट कामं जी आहे ना ती आवरत होते. तर इथे रेडी आहे आंबे रसाची थाळी. तर छान देवांना नैवेद्य दिला, आम्ही जेवण केलं. तर चला, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा छोटूसा व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय.